आदरणीय पवार साहेबांचे जे जाहीर सभा होत आहे त्या कार्यक्रमासाठी आणि त्या सभेसाठी आवर्जून उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे आज या महाराष्ट्रामध्ये सामान्य लोकांची बाजू ठामपणे जे मांडत आहेत आणि एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात फक्त तुमच्या हिमतीवर तुमच्या प्रेमापोटी या वयामध्ये सुद्धा लढत आहेत असे आपल्या सर्वांचेच लाडके शरदचंद्रजी पवार साहेब तसंच आमच्यासारख्या नवीन आमदारांना नेहमी नेहमी मार्गदर्शन करणारे जेव्हा केव्हा एखादी अडचण येते तेव्हा पार्टीचे प्रमुख म्हणून आम्हाला मदत करणारे आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक जयंत पाटील साहेब इथं उपस्थित असणार एक नेतृत्व ज्यांना तुम्ही लोकसभेमध्ये पाठवलं तुम्ही जेवढं प्रेम करता तेवढा मतदारसंघामध्ये असणारा प्रत्येक तालुक्याचा नागरिक त्यांच्यावर प्रेम करतो आणि फक्त मतदारसंघातलेच लोक त्यांच्यावर प्रेम करत नाही अख्ख्या महाराष्ट्राचे लोक त्यांच्या विचारावर त्यांच्या प्रयत्नावर प्रेम करतात आणि ज्यांनी लोकसभा गाजवली असे आपल्या सर्वांचे लाडके खासदार अमोलजी कोल्हे तसंच ज्यांनी आता आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं असे अशोक बापू पवार सुनीलजी भुसारा माझे मित्र तसंच इथं उपस्थित असणारे आणि ही सभा व्हावी यासाठी आवर्जून लक्ष देणारे तसंच उद्या तुम्हाला कुठलीही अडचण असेल तर आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्यासाठी लढणारे आपल्यातलाच एक दत्तजी देवदत्तजी निकम तसंच जगन्नाथ बापू शेवाळे दानूंना गा घोडे तसंच सूर्यकांतजी पलांडे रामभाऊ भाऊ काडगे गायकवाड उपस्थित सर्वच मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते पत्रकार इथ उपस्थित असणारे स्वाभिमानी महाराष्ट्रातले सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो पाटील साहेब काही दिवसांपूर्वी मी इथं आलो होतो इथं असणारे तालुका अध्यक्ष यांच्याशी संवाद साधला देवदत्त भाऊंशी संवाद साधला कार्यकर्त्यांशी बोललो आणि मी त्यांना सहज विचारलं तुम्ही सभा घेताय खरं पण ती सभा कुठे घेणार आहात कारण का आम्हा सर्वांना आंबेगावची पूर्वी सवय एका बंदिस्त ठिकाणी मार्केट यार्ड मध्ये कुठेतरी सभा घेण्याची सवय मग तिथंच घेणार आहात का छोट्या जागेमध्ये का दुसरीकडे कुठं ते म्हणले आम्ही तुम्हाला सांगणार नाही पण त्या ठिकाणी घेऊन जातो आणि मी जेव्हा इथं आलो तेव्हा मी त्यांना विचारलं अहो हे कसं भरणार कसे लोक येणार तेव्हा इथं असणारे स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की साहेबांवर प्रेम करणारा तालुका आहे साहेबांवर प्रेम करणारा मतदारसंघ आहे स्वतःच्या खर्चाली स्वतःचं पेट्रोल आपल्या गाडीत टाकून हे सर्व स्वाभिमानी लोक आदरणीय पवार साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी इथं आलेले आहेत या तालुक्यामध्ये येऊन तुम्हाला जेव्हा केव्हा आम्ही भेटतो तेव्हा आम्हाला आनंदच होतो एक वेगळं प्रेम इथं आल्यानंतर तुमच्याकडनं आम्हाला मिळतं ते जाणवतं ही भूमी तशी पवित्र भूमी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य सामान्य लोकांचं जे या लोकांसाठी उभं केलं त्याच्यामध्ये या इथं असणाऱ्या लोकांचा खूप मोठा असा सहभाग आहे संघर्षाला ताकद देणारी लोक आपल्या तालुक्यामध्ये आहेत जे मध्ये घडलं ते घडायला नको पाहिजे होत कुणी घडवलं हे आपल्या सर्वांना माहिती आहे आज या देशामध्ये भाजपचं जे सरकार आहे त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांची सत्ता या देशामध्ये परत एकदा आणायची आहे मग पैशाचा वापर केला तरी चालेल कुटुंब फोडलं तरी चालेल पार्टी फोडली तरी चालेल कितीही खालच्या लेवलला गेलं तरी चालेल पण सत्ता ही आलीच बाहेल असा विचाराचं भाजप सरकार या देशामध्ये तिथं प्रयत्न करत आहे आणि तसाच प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये काही महिन्यांपूर्वी झाला तसं बघितलं तर दीड वर्षापूर्वी मराठी माणसांची अस्मिता टिकावी यासाठी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जी पार्टी शिवसेना उभी केली ती पार्टी फोडली गेली त्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी तुमचे प्रश्न सुटावेत शेतकरी कष्टकरी युवा ग्रामीण भागातले सर्वसामान्य लोक शहरी भागातले सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटावेत यासाठी जी राष्ट्रवादी पार्टी काढली ती पार्टी सुद्धा फोडली आणि कुटुंब सुद्धा फोडलं जे यांना साठ वर्ष जमलं नाही ते आपल्याच लोकातून त्यांना ते त्यांच्याकडे घेऊन हे ते त्यांनी ते करून दाखवलंय पण भाजपला कितीही वाटत असेल की कुटुंब फोडलं आणि पार्टी फोडली म्हणजे त्यांची दाळ शिजेल ते विसरून गेले पवार साहेबांचं कुटुंब फक्त पवार नाही तर पवार साहेबांचं कुटुंब हे पुढे बसलेले लोक आहेत हे महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता आहे है, आणि यांना कुणी विकती घेऊ शकत नाही यांना है, कुणी फोडूही शकत नाही काही आहेत स्वार्थी लोक काय आहेत मलिदा गँगवाली लोक कॉन्ट्रॅक्ट घेतात कोणाला तरी पुढे जाऊन जिल्हा परिषद सदस्य बनायचं कोणाला काहीतरी बनायचंय कोणतरी माझी कोणतरी आहे त्यांना फक्त स्वतःच पडलंय त्यांना तुमचं आपलं कोणाचं विचाराचं तर अजिबात तिथं पडलेलं नाही ह्या लोकांचं काय करायचं हे निर्णय तुम्ही सर्वजण घ्याल पण मी तुम्हाला अभिमानाने आणि विश्वासाने या ठिकाणी सांगतो की येत्या काळामध्ये आपल्या या महाराष्ट्रामध्ये लोकसभा असू द्या नाही तर विधानसभा असू द्या इथं सामान्य लोकांचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही म्हणजे इथं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपली सत्ता या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही साहेबित्ती लोक तुमच्या बरोबर आहेत तसच इथं असणाऱ्या लोकांना आणि महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे की आपला भीमाशंकरचा महादेवाचा आशीर्वाद सुद्धा तुमच्या बरोबर आहे आणि तो आशीर्वाद इथं असल्यामुळे आणि ही लोक आपल्या सर्वांबरोबर असल्यामुळे आपल्याला कुठेही तिथं भीती वाटणार नाही वळसे पाटील साहेबांना नेहमी नेहमी आम्ही भेटायचो मोठे नेते वाटायचे आपुलकी वाटायची की साहेबांजवळ ते एवढे आहेत एका मानस पुत्रासारखे आहेत साहेबांचं प्रेम एका कार्यकर्त्यावर केवढं आहे ते बघायचं असेल तर मग वळसे पाटील साहेबांना भेटलं बाहेर असं पूर्वी त्या ठिकाणी आम्हाला वाटायचं जेव्हा पार्टी फुटत होती तेव्हा ते पन्नास पंचावन्न लोक गेली तरी चालतील नाही कदाचित जातील पण पण एक व्यक्ती पवार साहेबांना सोडणार नाही असं आम्हाला सगळ्यांना वाटत होत ते म्हणजे वळसे पाटील साहेब पण स्वतःचा विचार केला म्हणतात कारवाई होत नाही कारवाई होणार नव्हती तरी मी गेलो खोट आहेत ते हे जे सगळे नेते गेलेत त्यांच्यावर कुठली ना कुठली ती तिथं कारवाई होणार होती तिची सगळी कागदपत्र ही भाजपकडे होते आणि ह्या भाजपाला घाबरले त्या कारवाईला घाबरले तुम्हाला सोडून गेले साहेबांना सोडून गेले ज्या व्यक्तीने त्यांचा विश्वास सोडला अशा आपल्या साहेबांना ते तिथं सोडून गेले म्हणजे गुरुला संकटात साथ देण्याऐवजी ते पळून गेले आणि मध्ये आधी त्यांची भाषणं आम्ही ऐकतो सभेला जावा काय हरकत नाही अ तुम्हाला तेच बोलावं लागणार का लोकच तुमचे ऐकणार एक नाही एका बाजूला सभेत म्हणतात साहेबांच्या सभेला जावा आणि दुसऱ्या बाजूला मात्र तुम्ही लोकांना फोन करता गेला तर बघतोच ऊस तोडणार नाही बँकेतून कर्ज मिळणार नाही हे नाही होणार ते होणार नाही जिल्हा परिषदचं सदस्य तुला देणार नाही अरे बाबा नो लोकसभा गेल्यानंतर एकतर तुमचा आणि तुमचे नेते अजितदादांचा या भाजपला काही फायदा राहणार नाही लोकसभा संपली की तुम्हालाही असे ते सोडून देणार आहेत सुरुवातीला मात्र तुम्ही म्हणत होता बारा खासदार की बारा खासदार की आता आले चार वर आज आहेत चार वर कारण का भाजपला त्यांची मदत लागणार एकदा लोकसभा संपली आणि दिल्ली वाल्यांना यांचा उपयोग संपला की विधानसभेला आहेत भाजपच्या शिक्क्यावर लढायला की अशी या लोकांची परिस्थिती आहे खरंतर विकासासाठी आम्ही गेलो विकासासाठी गेलो असं म्हणतात मला तुम्ही सांगा या परिसरामध्ये कुठलं पीक सगळ्यात जास्त इथं लावलं जातं सांगा कुठलं कांदा जेव्हा हे सत्तेत गेले तेव्हा तुमच्या बाजूली मध्ये इथं असलेला कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाजूला एखाद तरी पत्र केंद्र सरकारला वाचलं का ते पत्र जर तुमच्या सर्वांच्या हक्कासाठी खऱ्या अर्थाने केंद्र सरकारशी कोण लढला असेल तर तुमचे खासदार अमोलजी कोले हे लढत होते या दिल्लीमध्ये सुप्रियाताई तिथं तुमच्या सर्वांसाठी लढत होते आणि हे मात्र गपचूप सत्तेत जाऊन बोलले बसले अहो विकास कोणाचा हे तरी तुम्ही सांगायला पाहिजे होत विकास तुमचा असू शकतो अरे पण सामान्य लोकांचा विकासाच्या बद्दल तुम्ही काय बोलणार काय करणार याच्याबद्दल बोला दुधाची काय परिस्थिती किती भाव आहे दुधाचे किती परवडतं का सत्तावीस रुपयात अहो तुमच्या लोकप्रतिनिधी लिहि आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून तुमच्या बाजूने एक तरी पत्र लिहिलं का की आमच्या शेतकऱ्याला पस्तीस रुपयाचा भाव मिळाला पाहिजे लिहिलं का कुणी लिहिलं का का बर मग विकास कोणाचा शेतकऱ्याचा विकास नाही शेतकऱ्याला चार पैसे मिळायला पाहिजे म्हणून नाही करायचं का तुमच्याच परिचयाची कोणाची तरी कंपनी आहे आणि त्या कंपनीला स्वस्त दूध मिळावं त्यातून पावडर व्हावी त्यातून त्यांचा नफा व्हावा यासाठी तुम्ही बोलत नाही ना अहो विकास विकास मला काहीच कळत नाही यांचा विकास अहो हे ब्रिटिश काळामध्ये जर असते ना तर म्हणले ब्रिटिशच्या अख्या जगावर राज्य तेव्हा भारतातल्या लोकांबरोबर राहायला काय अर्थ नाही चला ब्रिटिश सरकार बरोबर आपण जाऊ हे असे आपले पूर्वीचे नेते सगळे हे जे काय चाललंय ते चुकीच चाललंय नेहमी नेहमी विश्वास टाकला जेव्हा अनिल देशमुख साहेब पवार साहेबांच्या बाजूने लढत होते तुमच्या सर्वांच्या बाजूने लढत होते तेव्हा त्यांना होम मिनिस्टरचा राजीनामा द्यायला लागला अनिल देशमुख साहेबांना जेव्हा होम मिनिस्ट्रीचा राजीनामा द्यायला लागला त्यानंतर होम मिनिस्टर कोण बनलं महाविकास आघाडीमध्ये कोण बनल वळसे पाटील साहेब बरोबर का नाही या भूमीमध्ये जेवढी या मातीसाठी तुम्ही लढता तेवढा अजून एक कुठली गोष्ट त्यासाठी तुम्ही सर्वजण लढता बैलगाडा हाय का नाही बैलगाडा हाय का नाही इथं फेमस लढला ना लढला का नाही त्यासाठी तुमचे नेते लढले का हो त्यासाठी माझी खासदार सुद्धा क्रेडिट घेण्याच्या मागे पळतोय पण बैलगाडासाठी कोण लढलं मग बैलगाड्यासाठी लढत असताना ज्या सामाजिक कार्यकर्त्यांवर ज्या बैलगाडी मालकांवर पोलिसांनी कारवाई केली तुमचे इथले नेते होम मिनिस्टर असताना त्या कारवाई मागे घेतल्या गेला का अरे म्हणजे काय चाललंय इकडे अरे म्हणजे विकास म्हणजे काय लोकांचा विकास का तुमचा विकास हे स्पष्टपणे इथं असताना लोकांना तुम्ही सांगा अहो हे भाषण करणारे फक्त विषय की आम्ही विकासासाठी गेलो विकासासाठी गेलो काही विकासासाठी गेले नाही स्वतः कारवाई होऊ नये म्हणून ते तिकडे जाऊन बसले अहो कालच कर्जत मध्ये एक बैलगाडी शर्यत झाली आमची तिथे काही लोक आली म्हणली बैलाकडे बघितल्यानंतर काय वाटत मी म्हटलं बैलाकडे बघितलं ना प्रामाणिक कसं राहावं हे बैलाकडनं कळत आता जर पहिल्याकडनं ही गोष्ट आपल्याला कळत नसेल तर ज्या व्यक्तीने इथं अनेक वर्ष सत्ता राबवली याला प्रामाणिक राहणं काही शिकले नाहीत का अशा मी आदरणीय पवार साहेबांना इथं बोलायचं आहे पण बोलत असताना अनेक विषय मी इथं मांडू शकलो असतो पण वेळाची मर्यादा असल्यामुळे मी जास्त आपल्या सर्वांना सर्वांचा वेळ घेणार नाही पण फक्त जाता जाता एकच आपल्या सर्वांना सांगतो की इथं जेव्हा सत्ता बदलली गेली आणि आपले अनेक वर्षाचे आमदार हे सत्तेत जाऊन बसले साहेबांना सोडलं तुम्हाला सोडलं विचाराला सोडलं त्यावेळेस त्यांनी कारण देत असताना काय दिलं तर डिंबे माणिक डोचा बोगदा मला तुम्हाला सर्वांना विचारायचंय वीस दोन दोन हजार अठरा ला इथून आमदार कोण होत कोण होत सत्ता कोणाची होती भाजपची सत्ता होती का नव्हती भाजप शिवसेनेची त्या काळामध्ये सत्ता होती का नव्हती आणि तुमच्या सर्वांचे लाडके आमदार यांनी एक फार मोठ्या व्यक्तीला ज्या व्यक्तीने दोन हजार चौदा नंतर या अख्या महाराष्ट्रामध्ये राजकीय संस्कृतीची वाट लावली अशा देवेंद्र फडणवीस साहेबांना एक पत्र लिहिलं दोन हजार अठरा ला मी आमदार दोन हजार एकोणीस नंतर झालो दोन हजार अठरा ला भाजपचं सरकार असताना देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र लिहिलं मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली एक बैठक बसली या बैठकीमध्ये फक्त तीनच लोक होते ज्याच्यामध्ये वळसे पाटील साहेब होते अण्णा हजारे साहेब होते आणि पाच पुते साहेब होते याच्यामध्ये त्यावेळेस माझे विरोधक राम शिंदे तर कुठंच नव्हते त्यांना काय विकासाच पडलं नाही ती वेगळी गोष्ट या तिघांची बैठक झाली मंत्र्या बरोबर आणि त्या बैठकीसाठी वळसे पाटील साहेबांनी एक पत्र लिहिलं की हा बोगदा करायला काही हरकत नाही आणि जे पाणी यडगावला पाटाने जाते कॅनलनी जाते त्याच्यामुळे पाण्याचं खूप मोठं नुकसान होतंय आणि हा बोगदा तिथं झाला तर ते नुकसान थांबेल असं पत्र कुणी लिहिलंय वळसे पाटील साहेबांनी अशा पद्धतीने ते जर वागत आणि इथे येऊन माझं नाव सांगतात अहो उलट आदरणीय पवार साहेबांनी पुढाकार घेतला जयंत पाटील साहेब इथं आहेत आणि निर्णय घेत असताना हा निर्णय आपल्याला नगर जिल्ह्यासाठी तिथे असताना लोकांसाठी घ्यावा लागेल पण आमच्या आंबेगावच्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय घेऊ नका असं पवार साहेबांनी तिथं सांगितलं आणि काळ्या रात्रीमध्ये जशी साईड बदलली सत्ता बदलली विचार बदलले साहेबांना सोडलं अशा तुम्हा सर्वांना विश्वासात न घेता दोन हजार अठरा ला बैठक केली मग आम्ही असं समजायचं का त्यावेळेस आंबेगाव शिरूरच्या मतदारसंघाला तुम्ही सोडण्याचा विचार केला होता त्यावेळेस तुम्ही साहेबांना सोडण्याचा विचार केला होता त्यावेळेस तुम्ही तिथं हा विचार सोडून भाजप बरोबर जाण्याचा विचार केला म्हणून एक सेटिंग म्हणून हे पत्र देवेंद्र फडणवीसांनी मागितलं आणि तुम्ही सहजपणे देऊन गेले अनेक असे विषय वेळ नाही नाही तर बोललो असतो लोकसभेची पण सभा होणार आहे घाबरू नका एक तर लोकसभेसाठी अमोल कोले विजय करण्याची सभा होणार आहे आणि दुसरी सभा अमोल कोले परत एकदा जेव्हा खासदारीतून होणार त्याची विजयाच्या सभेला सुद्धा आम्हा सगळ्यांना यायचंय पण एक तुम्हाला सांगतो हा लढा फक्त घड्याळ्याच्या विरोधात नाही घड्याळ तेच आहे फक्त टाइम बदललाय आपल्या वेळेस दहा वाजून दहा मिनिट होत आता यांच्या नवीन घड्याळामध्ये टाइम चार वाजून वीस मिनिट आहे म्हणजे काय कसला गुन्हा असतो तो चारशे वीस चा गुन्हा काय म्हणतो म्हणून जाता जाता फक्त आपल्या सर्वांना एवढंच सांगतो साहेब एक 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 येताना काही बोर्ड दिसले पण मी एक सांगतो याच्या पुढे फक्त हाच बोर्ड लावायचा साहेब तेच मैदान ही तेच तुमची साथ तीच पण संघर्ष नवीन आणि विजय फक्त आपलाच मगाशी राहुल भैरट हे आपल्या सर्वांची शेतकऱ्यांची व्यथा मांडत असताना त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं मला राहुलला सांगायचंय आणि सर्व शेतकऱ्यांना कष्ट करणाऱ्या युवांना सांगायचंय आता रडायचं नाही आता लढायचं आणि फक्त लढण्यासाठी लढायचं नाही तर जिंकण्यासाठी लढायचं आणि जो विचार लहानपणीपासून आपण सर्वांनी जोपासलाय महाराष्ट्रातला सह्याद्री दिल्ली समोर कधी झुकत नाही या येत्या काळामध्ये आपल्याला लढायचंय आदरणीय पवार साहेब आणि जयंत पाटील साहेबांना मला फक्त एवढंच सांगायचंय ही सभा घेण्यासाठी इथं असणारे पदाधिकाऱ्यांनी खूप कष्ट घेतले देवदत्त भाऊ निकम यांनी खूप मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतला लोकांमध्ये ते असतात लोकांसाठी ते लढतात येत्या काळामध्ये त्यांना आपल्याला ताकद द्यावी लागेल आणि लोकांचा आवाज उठवण्यासाठी त्यांच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये लोकसभेसाठी सुद्धा अमोल कोल्हा निवडून आणण्यासाठी आणि तसाच पुढे आपल्या विचाराचा आत्मा निवडून आणण्यासाठी अशा लोकांना असेल एवढंच जाए या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद दादा आणि यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्याकरता आम्ही निमंत्रित करतो की जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या सरकारची झोप उडवणार आहे आणि खासदाराने कामगिरी गल्लीत नाही तर दिल्लीत पार पाडायची असते ते तुम्हा आम्हाला दाखवून देणार आहे एकाच टर्न मध्ये सलग तीन वेळा संसद रत्न पुरस्कारानं गौरव गेलेले शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांना विनंती करतो साहेब आपण यावं आणि या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं जय शिवराय अच्छा या एकजुटीच्या महासभेसाठी मंचावर उपस्थित असणारे देशाचे नेते आपणा सर्वांचा खर तर आधार वड आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब तर ज्यांची आत्तापर्यंत क्रिकेटच्या मैदानातली फटकेबाजी मला खूप आवडायची पण आज जे सिक्सर सिक्सरवर सिक्सर होते आणि अनेक संशयाच धुक आणि गैरसमजांचे ढग जेव्हा बाजूला सारून आभाळ निरभ्र होत तेव्हा काळजाला हायस वाटत तसं ज्यांच्या भाषणातून वाटलं ते रोहित दादा पवार आमदार आमदार सुनीलजी भुसारा आमदार अशोक बापू पवार राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष मेहबूबाई शेख माजी आमदार जयदेवजी गायकवाड साहेब शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ भोर विकास बापू लवांडे युवकांचे जिल्ह्याचे अध्यक्ष स्वप्नील भैया गायकवाड जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ शिवाळे बापू माजी आमदार काणगे साहेब माजी आमदार सूर्यकांत काका पलांडे महिलांच्या अध्यक्षा भारतीताई शिवाळे राजारामजी बाणखिले राजमालाताई बुट्टे पाटील प्रकाशप्पा मस्के हिरामना सातकर सुधीर भाऊ मुंगसे तुषार भाऊ थोरात राजूभाई इनामदार सगळेच मान्यवर कारण सगळ्यांची नावं घेणं खर तर खूप गरजेचं असं मला कोणीतरी कानात सांगितलं होत ज्यांनी ही सभा आयोजित केली ते जे तुमच्या मनात आहे ते फक्त बोलून होत नाही त्यासाठी करावं लागतंय आणि ते तुम्ही करणार याची मला खात्री आहे ते देवदत्तजी निकम साहेब तर कोणीतरी कानात सांगितलं होतं की निवडणुकीच्या आधी सगळी नावं घ्यायचीच असतात असं मला कुणीतरी सांगितलं होतं पण जेव्हा विश्वास हा प्रखर असतो विश्वास हा तगडा असतो त्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिरूर आंबेगावची ही स्वाभिमानी जनता सर्वप्रथम आपण सर्वांना अभिवादन करतो आणि हे अभिवादन दोन कारणांसाठी करतो कारण दोन हजार एकोणीस साली माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या माझा ना कुठला कारखाना ना माझ्या दोस्ताची कुठली कंपनी ना माझी परदेशात कंपनी ना माझी शिक्षण संस्था अशा कोणत्याही पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या एका युवकाला आदरणीय पवार साहेबांनी लोकसभेची उमेदवारी दिली आणि त्यावेळी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जयंत पाटली साहेब या आंबेगाव शिरूरच्या मायबाप जनतेनं भरभरून पंचवीस सव्वीस लीड दिलं तेव्हाची परिस्थिती महत्वाची होती की तेव्हा आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांना आव्हान देण्यात आलं होत योगायोग असाय की पुन्हा लोकसभेची निवडणूक समोर येते आणि पुन्हा आदरणीय पवार साहेबांना आव्हान दिलं गेलंय आणि त्यामुळे आंबेगाव शिरूरची जनता काय करणार याची पुरेपूर खात्री आहे आणि दोन हजार एकोणीस ला निवडून आल्यानंतर आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मग अशी रोहितदा उल्लेख केला बैलगडा शर्यतीचा सात वर्ष बैलगाडा शर्यत बंद होती आणि सात वर्ष बैलगाडा शर्यत बंद असताना देवदत्त निकम साहेबांना माणसं माहितीयेत गाडीत बसून कोण काय बोलत होत हे आपल्याला माहितीये अनेकांनी सांगितलं होतं किती बी ताण तरी सुद्धा शर्यत सुरू होत नसती हे खासगीच सांगत होते आणि जेव्हा जेव्हा आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनानं लोकसभेत बोलायला उभं राहत होतो तेव्हा तेव्हा सांगत होतो बैलगाडा शर्यत सुरू झाल्याशिवाय राहणार नाही आणि पहिल्या बारी मोर घोडी धरणार म्हणजे धरणार आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं बघितलं सातत्यानं बैलगाडा शर्यतीच्या बाबतीमध्ये ही भूमिका मांडत गेलो मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून <laughs> मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानं साहेब पुन्हा एकदा भिर झाली आणि झाल्यानंतर एक शब्द जो दिला होता की पहिल्या बारीस मोर घोडी धरण्याचा या शब्द देण्याचं महत्वाचं कारण होत ते कारण असं होतं मी सगळ्या दूरचित्रवाणी आणि सगळ्या न्यूज मीडियाचं मनापासून आभार मानेल का माझ्या मातीतला खेळ माझ्या शेतकऱ्याचा रांगडा खेळ एक खासदार घाटात पहिल्या समोर घोडी धरतो म्हणून तुम्ही जो पोचवलात तो जेवढ्या जेवढ्या राज्यांमध्ये जेवढ्या जेवढ्या देशांमध्ये तुमचं चित्रीकरण जात तेवढ्या तेवढ्या ठिकाणी माझ्या मातीतला माझा शेतकऱ्याचा रांगडा खेळ पोहोचला एवढं झालं नाही तर अनेक वर्ष आम्ही इथं ऐकत होतो विरोधी पक्षातलं खासदार असल्यानंतर फारसा निधी मिळत नाही मेहबूब भाई पण विरोधी पक्षातला खासदार असताना सुद्धा आज तुम्ही बघत असाल विशेषतः आमच्या आंबेगावच्या किंवा जुन्नरच्या माता भगिनी जेव्हा मा दिवाळीला घरी येतात तेव्हा आवर्जून धन्यवाद देतात इथून मागे ट्रॅफिक मध्ये लई वेळ लागायचा पाच वर्षात सहाच्या सहा बायपास पूर्ण झाले आणि आता बरोबर वेळेत पोचता येतं साहीच्या साही, साही बायपास नारायणगावचा बायपास असेल आळेफाट्याचा असेल कळमचा असेल मनसरचा असेल राजगुरु नगरचा असेल राजगुरु नगरच्या घाटातला असेल सगळेच्या सगळे बायपास आज कोणी किती जरी श्रेय घेतलं तर मी खुलं आव्हान देतो समोर समर यान चर्चा करा त्याच्या टेंडरच्या तारखांपासून वर्क ऑर्डर पासून ते वर्क कम्प्लिशन पर्यंतच्या सगळ्या तारखा समोर दाखवा आणि एवढ्यावर आपण थांबलो नाही तर विरोधी